नमस्कार, Vicharbhushan या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी तुमच्यासारखा सामान्य माणूस भूषण तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. वेगळा विषय म्हणजे मला एक व्हॉट्सअपला कमेंट आली होती की जे मी व्हिडिओ टाकतो त्याच्यावरून कमेंट आली होती, माझ्या एका मित्राचीच कमेंट आली होती की आपल्याकडे ज्या हिस्सांवरून भांडणं होतात किंवा आपल्यामध्ये घराघरांमध्ये जागेवरून भांडणं होतात किंवा त्याच्यामुळे आपला जो समाज आहे किंवा आपले जे लोक आहेत हे विभागले जातात, तर यावर आपल्याला काही करता येईल का? मी माझ्या परीने माझं जे मत आहे ते इथं मांडण्याचा प्रयत्न करतोय. बघा तुम्हाला पटतंय का? पटलं तर मात्र नक्की शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचली, त्यांना माझं मत पटलं किंवा त्यांचं काही वेगळं मत असेल त्यावर जर चर्चा झाली तर खूप चांगल्या पद्धतीने मला अजून व्हिडिओ बनवण्यास किंवा अजून माझे विचार इथे मांडण्यास मदत होईल. पैसा कमवण्याचे बाकी इतर बरेचसे मार्ग आहेत, या व्हिडिओमधून पैसा कमवणे हा काही मार्ग नाहीये. आपला जो समाज आहे, आपले जे सगळे लोक आहेत ती एकत्र राहतील किंवा आपले हे जे काही सण आहेत किंवा आपली जी संस्कृती आहे ही छान जपली जाईल, या संदर्भात मला इथे माझे विचार मांडायला आवडते. तर आजचा जो विषय आहे तो म्हणजे आपल्या घराघरांमध्ये जी भांडणं होतात आणि ती भांडणं जी आहेत ती पार विकोपाला जातात, इतकं की एकमेकांचं तोंड सुद्धा बघत नाहीत लोक. तर हे करणं कितपत योग्य आहे किंवा हे आपण कशा पद्धतीने टाळू शकतो, तर आज आपण याच विषयावर बोलणार आहोत. हा जो विषय आहे हा खूप महत्त्वाचा आहे, कारण याच विषयामुळे किंवा याच भांडणांमुळे आपलं खूप मोठं नुकसान होतं. आपण विभागले गेल्यामुळे ज्या काही परकीय शक्ती असतील किंवा जे काही इतर वाईट वृत्ती असतील त्या वाढायला मदत होते. आपण सर्वांनी मुळशी पॅटर्न हा सिनेमा पाहिलाच असेल. या सिनेमामध्ये जसं दाखवलेलं आहे की जमिनी विकलेल्या आहेत, जमिनी विकून त्याच पैशांवर छान मजा मारलेली आहे आणि मजा मारल्यानंतर ते पैसे संपले की ती जी जमीन विकलेली आहे तिथे जो काही बंगला झालाय, तिथे काही जो रिसॉर्ट झालाय त्या रिसॉर्टवर वॉचमॅन म्हणून किंवा त्या बागांमध्ये माळी म्हणून किंवा घरांमध्ये नोकर म्हणून सुद्धा माणसे कामाला लागलेली आहेत. आणि आपल्याकडे जर हा जो किनारपट्टा आहे, आपला कोकणचा पट्टा आहे किंवा महाराष्ट्रामधील सगळ्याच भागांमध्ये जर आपण बघितलं तर ह्या जमिनी सर्रास विकताना लोक दिसतात. बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की ही जी जमीन आहे ही कसायला किंवा याच्यामध्ये शेती करायला आपल्याला खूप सारा खर्च करावा लागतो, त्यामुळे तेवढं उत्पन्नही मिळत नाही आणि उत्पन्न मिळत नसल्यामुळे शेती करण्यात काही अर्थ उरला नाही. मग ही जी जमीन आहे ही ठेवून करायचं काय? ती जमीन विकून त्यावर छान घर बांधता येईल, आपली जी काही स्वप्न आहेत ती आपल्याला छान जगता येतील, आपल्याला एखादा बिझनेस करता येईल किंवा आपल्याला मुलांना एक सुखकर आयुष्य देता येईल, चांगलं शिक्षण देता येईल. पण हा आपण खूप शॉर्ट टर्म म्हणजे थोड्याच कालावधीपुरता विचार करतो. तुम्ही विचार करा, तुमची मुले किंवा त्यांची पुढची पिढी मोठी होईल, ती मोठी झाल्यानंतर त्यांच्याकडे तुमच्याकडून आलेलं काय असेल? आज जसं आपण म्हणतो की आमच्या वाडवडिलांनी जमिनी विकल्या त्याच्यामुळे आज आम्हाला काही राहिलं नाही किंवा आमच्या वाडवडिलांनी आमच्यासाठी काही ठेवलं नाही, मग तसं तुमच्या नातवांनी तुमच्या पणतोंडांनी असं म्हटलं तर तुम्हाला चालेल का?
नक्कीच नाही. बरं, त्यातून बघा, जमिनी विकण्यावरून किंवा जमिनीच्या हिश्श्यावरून खूप सारी भांडणे होतात. मग बहिणी म्हणतात की आम्हाला हिस्सा हवा, भावाभावांमध्ये भांडणं होतात की ही जागा आम्हाला हवी, ती जागा आम्हाला हवी. तर यावरून भांडणं होतात आणि मग घरामध्ये वाद होतात, घरे विभागली जातात. जी आपली छान एकत्र कुटुंब पद्धती होती ती संयुक्त कुटुंब पद्धतीमध्ये रूपांतर होण्यासाठी हे एक कारण महत्वाचं आहे. आणि असं केल्यामुळे काय होतं की इतर जी लोक असतात, इतर लोकांचं फावतं, इतर लोक आपल्यामध्ये भांडणं लावून देतात. अरे तो असाच म्हणाला, तो म्हणाला याला बघून घेतो, तो म्हणाला मी केस करतो, असं करून सर्व बाजूने कान भरले जातात आणि त्याच्यावरून अजून भांडणे वाढतात. म्हणजे तुम्ही बघा की तुमचं जे एक घर आहे, तुमच्या घरामध्ये जे काही चार पाच भाऊ असतील ते विभागले गेल्यानंतर त्याचा फायदा इतर लोकांना होतो. परंतु तुम्ही वेगळं असल्यामुळे तुमचं वाईट करणं इतरांना सहज सोपं जातं आणि त्यामुळे जेव्हा तुम्ही संकटात असता तेव्हा तुमच्या मदतीला तुमचे भाऊ बंध येत नाहीत. आणि मग तुम्ही म्हणता की काय उपयोग त्या नात्यांचा, तर खरं तर तसं नाहीये. आपण जर आपला इतिहास पाहिला, आपली सनातन संस्कृती पाहिली तर यामध्ये किती सारे उदाहरणं आहेत की ज्यामध्ये भाऊ भाऊ एकमेकांना किती छान पद्धतीने मदत करतायत. अगदी रामायणातलं उदाहरण घ्या की राम जेव्हा वनवासाला निघाले तेव्हा त्यांच्यासोबत लक्ष्मण सुद्धा वनवासाला निघाले. बरं, भरत जे होते त्यांनी रामांच्या पादुका ज्या होत्या त्या सिंहासनावर ठेवून राज्य केलं. महाभारतातलं जर उदाहरण आपण बघितलं तर पाच पांडव किती छान पद्धतीने एकत्र राहायचे हे देखील आपल्याला पाहायला मिळतं. अशी बरीचशी उदाहरणं जर आपण बघितली तर आपल्याला इतिहासातून मिळतात. मग त्यातून आपण काही शिकत नाही का? आपण असे किती दिवस भांडत राहणार? आणि असं भांडून भांडून आपण वेगवेगळे होऊन आपल्या पदरी काय मिळतंय? बरं, ह्या ज्या आपण जमिनी विकतोय त्या जमिनीमधून विकलेला जो काही पैसा आहे तो आपल्याला किती काळ पुरतोय? आता अजून एक गोष्ट आहे, बऱ्याचदा भावंडांमध्ये भांडणं होऊन शेवटी एक कोणतरी येतो, त्यांच्यामध्ये तोडगा काढतो आणि त्यांना सांगतो की कशाला भांडत बसताय, ही जी जमीन आहे ती विकून टाका आणि जे काही पैसे येतील ते वाटून घ्या, भांडणं मिटवा. आणि सगळ्यांना हे पटतं. काय करायचं, ते जमिनीचे तुकडे तुकडे झालेले आहेत. कारण हे जमिनीचे तुकडे होण्याचं कारण तेच आहे की आपण वाटण्या केल्या जागेच्या, आणि ह्या जागेच्या वाटण्या केल्यामुळे या जमिनीचे तुकडे झाले आणि त्याच्यामुळे आपण जी शेती करतोय ती परवडेनाशी झालेली आहे. आणि याच कारणामुळे आपल्याला ती जी जमीन आहे ती ओसाड ठेवावी लागते. आपण नोकरी, बिझनेस याकडे वळतोय. आपण फार पूर्वीची गोष्ट पाहिली तर उच्च शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी असं म्हटलं गेलेलं आहे. पण आताची परिस्थिती काय दिसून येते? उच्च नोकरी, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ शेती. आज जर आपण बघितलं तर भारतामध्ये शेतीचा स्तर हा खूप घसरलेला आहे आणि महाराष्ट्र राज्यामध्ये देखील हे प्रमाण खूप वाढतंय. आज महाराष्ट्रातील सगळ्या भागांमध्ये जमिनी विकल्या जात आहेत, जास्त करून किनारपट्टीचा जो भाग आहे त्या भागांमध्ये जमिनी विकल्या जात आहेत. आणि या भागामध्ये जर आपण बघितलं तर इथे जमिनीचा जो दर आहे तो खूप चांगला मिळतोय आणि त्यामुळे सगळेजण जमिनी विकायच्या मार्गावर लागले आहेत. पण तुम्ही यामध्ये जर तुलना केली तर तुमच्या वडिलांच्या काळामध्ये, तुमच्या आजोबांच्या काळामध्ये जो जागेचा दर होता तो आत्ताच्या काळात खूप वाढलेला आहे आणि हा जो दर आहे तो पुढील काळामध्ये खूप वाढणार आहे. आणि हीच गोष्ट ध्यानात घेऊन काही परप्रांतीय असतील, काही सेलिब्रिटी असतील, काही व्यापारी असतील, हे लोक इकडे गुंतवणूक करतायत आणि ही जागा विकत घेत आहेत. ही जागा विकत घेऊन पुढील कालावधीमध्ये ती जागा ते खूप मोठ्या किमतीने ते विकतील. ती जागा ते छान पद्धतीने डेव्हलप करतायत. तिथे चांगले चांगले रिसॉर्ट उभे राहत आहेत, बंगले उभे राहत आहेत, फार्म हाऊस उभे राहत आहेत आणि त्यामधून हे खूप बक्कळ पैसा कमवत आहेत. पण हीच गोष्ट आपण का करत नाही? जी आपल्याकडे जागा आहे ती आपण छान डेव्हलप करू शकतो, फार्म हाऊस बनवू शकतो, एक छान रिसॉर्ट बनवू शकतो आणि यासाठी बँकेच्या योजना आहेत, सरकारी योजना आहेत, या योजनांचा आपण लाभ घेत नाही. आता सगळ्या ह्या योजना ज्या आहेत या योजना आपल्याला ऑनलाईन उपलब्ध आहेत. दोन हजार चौदा नंतर जे सरकार बदललं तर त्या सरकारने एक खूप चांगली गोष्ट केलेली आहे, मग ते कुणाचंही सरकार असो, की सगळ्या गोष्टी या ऑनलाईन आपल्यासमोर उपलब्ध करून दिलेल्या आहेत. कदाचित त्याची सुरुवात आधी सुद्धा झालेली असेल, पण ह्या योजना आपल्याला एका ॲपवर, आपल्याकडे उमंग ॲप असेल नसेल तर ते इन्स्टॉल करा, त्यामध्ये बऱ्याचशा योजना तुम्हाला पाहायला मिळतील आणि बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामधून आपल्याला करता येतात. तर या ज्या योजना आहेत त्याचा आपण फायदा घेऊन आपली जी जागा आहे, आपली जी शेतजमीन आहे, शेती आहे, शेतीसाठी सुद्धा खूप साऱ्या योजना आहेत. हल्ली जे काही पीक आहे त्या पिकासाठी विमा सुद्धा उतरवला जातो. विजेची काही अडचण असेल तर त्यासाठी सूर्यापासून जी मिळणारी ऊर्जा आहे, सोलर पॅनल्स, तर ते सुद्धा पुरवले जातात. त्यावर अगदी छान सबसिडी सुद्धा मिळते. सोबत जे काही पूरक व्यवसाय आहेत, कुक्कुटपालन असेल, शेळी पालन असेल, दुधाचा व्यवसाय असेल, हे सुद्धा करण्यासाठी सरकार प्रोत्साहन देते. मग या योजनांचा आपण का लाभ उठवत नाही? जर आज आपण बघितलं तर दुधाची खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे, पण त्यासाठी आपल्याकडे कुठेही तबेले जास्त दिसत नाहीयेत, कारण शेतीच राहिलेली नाही. त्यामुळे गुरे जर पाळली आपण, गाई म्हशी जर पाळल्या तर त्यांना खायला काय देणार? मग खाण्यावर एक वेगळा खर्च होतो, त्या दूध व्यवसायात मग आपल्याला खर्चामध्ये ऍड होतो आणि मग आपल्याला असं वाटतं की खर्च जास्त होतोय, उत्पन्न खूप कमी येते. तर या योजनांचा फायदा घेऊन जर आपण आपली जी जागा आहे, जी जमीन आहे ती छान डेव्हलप केली, सगळ्या भावंडांनी छान एकत्र आले, एकत्र येऊन व्यवसाय केला. आता भावंड भावंड एकत्र येऊन चांगला व्यवसाय करू शकतात, अगदी मराठी माणूस सुद्धा त्यामध्ये काही मागे नाहीये. यामध्ये बरेचसे उद्योगपती सुद्धा येतात, बरेचसे तुम्ही इंस्टाग्रामवर वगैरे रील्स सुद्धा बघत असता की ज्याच्यावर तुम्ही काही भावंड एकत्र येऊन त्यांनी छान उद्योग सुरू केलेला आहे. त्यातला एक भाऊ काही केमिकल इंजिनिअरिंग वगैरे करून आलेला असतो, एखादा भाऊ ॲग्रिकल्चरचं शिक्षण घेऊन आलेला असतो. तर आपण या ज्या संधी आहेत त्याकडे बघत नाही आहोत, आपण फक्त आत्तापुरता विचार करतोय आणि त्या विचारातून आपण आपली जमीन विकतोय किंवा त्याच्यावरून भांडणं करतोय. आपण लहानपणापासून एक गोष्ट शिकतो, एकीचे बळ. आता यामध्ये कबुतरांची गोष्ट असेल जे पूर्ण जाळं घेऊन उडून जातात, किंवा दुसरी जी काठ्यांची गोष्ट आहे, एक काठी तुटते पण चार पाच काठ्या जर एकत्र आल्या तर तोडणं खूप कठीण होतं. पण यामधून आपण शिकत काहीच नाही.
आपण भांडत राहतो आणि याचा फायदा तिसऱ्याला होतो. आणि यावर सुद्धा एक गोष्ट आपल्या लहानपणी आपण ऐकलेली आहे, वाचलेली आहे की दोन बोक्यांच्या भांडणात माकडाचा फायदा. या गोष्टी आपल्याला पंचतंत्रातून सांगितल्या जातात किंवा आपल्या ज्या पाठ्यपुस्तकातून आहेत त्या सांगितल्या जातात, पण त्यातून आपण शिकवण काहीच घेत नाही. आपण फक्त आपला फायदा बघतो, भविष्याचा विचार करत नाही. त्यामुळे आत्तापुरता विचार न करता, एकमेकांशी भांडत न बसता, एकमेकांशी छान समजुतीने प्रत्येक विषयावर आपापली मतं व्यक्त करून न भांडता, भांडणं झाली तरी हरकत नाही, घर आहे, घरामध्ये भांड्याला भांडं लागणारच असं आपण म्हणत आलोय, पण कुठेही त्याच्यामध्ये ताटातूट होता कामा नये. सकाळी भांडण झालं, संध्याकाळी फार फार तर दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वजण छान एकत्र यायला हवे. बरेच जण असंही म्हणतात की आता नोकऱ्या कुठे उरल्या, आता उपजीविकेसाठी साधन कुठे उरलंय, जे काय आहे ते विकून शहरामध्ये जायचं, तिथे छान नोकरी करायची, छान सेटल व्हायचं, असा बऱ्याच जणांचा विचार असतो. किंवा गावामध्येच राहून छान घर बांधायचं आणि तिथेच काहीतरी छोटा मोठा व्यवसाय करायचा किंवा मजा करायची, असा बऱ्याच जणांचा उद्देश असतो. पण यामध्ये जो फायदा आहे तो फार थोड्या काळासाठी आहे. आता सध्याच्या काळामध्ये नोकरीपुरतेच अवलंबून राहू नका. तुमचे जे स्किल्स आहेत ते स्किल्स वाढवा. आता यूट्यूब आहे, इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, अशा बऱ्याचशा गोष्टीमधून आपल्याला फायदा करून घेता येतोय. शेअर मार्केटसारख्या एक छान मोठी संधी आपल्याकडे आहे, त्यातलं जर आपण छान नॉलेज घेतलं आणि चांगल्या पद्धतीने आपण त्याच्यामध्ये गुंतवणूक केली तरी सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने नफा होऊ शकतो. आज कलांसाठी खूप चांगल्या संधी आहेत, ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स उपलब्ध आहेत, त्याकडे लक्ष द्या. शेती, उद्योगधंदे यासाठी सरकार खूप साऱ्या योजना आणते, त्याकडे लक्ष द्या. किंवा तुम्हाला तुमचे जीवन जे आहे ते सुखकर करण्यासाठी हा जो लागणारा पैसा आहे, जो अनिवार्य आहे, आत्ताच्या काळामध्ये पैसा खूप गरजेचा आहे. पैसा असेल तर बऱ्याचशा गोष्टी असतात. तर हा पैसा कमवण्यासाठी इतर बरेचसे मार्ग आहेत. त्यासाठी जागा विकायलाच हवी किंवा जागेसाठी भांडणं करून एकमेकांची डोकी फोडायलाच हवी अशी काहीही गरज नाही आहे. आणि मी काही कोणी ज्ञानी वगैरे नाही आहे. मी माझ्या आजूबाजूला ज्या गोष्टी बघतो, ज्याबद्दल मला जे काही वाटतं ते मी इथे मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतोय. आणि याबाबत इतरांचं तुमचं वेगळं मत असेल आणि त्या मताचा मला सुद्धा आदर आहे. या पद्धतीचा अप्रोच, या पद्धतीचा विचार जर आपण ठेवला तरच आपण एकत्र येऊ शकू. आपल्यामध्ये ऑलरेडी जाती जातीमध्ये आपल्याला विभागलेलं आहेच, त्याच्यावरून बरेचसे गदारोळ चालूच आहेत. त्यात आपण आता सगळेजण भावंड मिळून जागेवरून किंवा जे काही इस्टेट आहे त्याच्यावरून भांडत न बसता एकत्रपणे राहिलो तरच आपला पुढे निभावं लागेल. नाहीतर फायदा घ्यायला राजकारणी आहेत, मोठे मोठे व्यावसायिक आहेत, परप्रांतीय आहेत, हे खूपसे लोक आहेत जे याचा फायदा घेतात.
त्यामुळे यावर विचार करा आणि आपल्या जमिनी कृपा करून विकू नका. आपल्या आजूबाजूला खूप छान निसर्ग आहे, खूप चांगलं वातावरण आहे, ते वातावरण जपा, प्रदूषण कमी करा. आपली जी जागा आहे ती चांगल्या पद्धतीने विकसित करा आणि त्यातून आपल्या सगळ्या कुटुंबाचा, आपल्या सगळ्या गावाचा, आपल्या तालुक्याचा विकास कसा होईल याकडे लक्ष द्या. यावर तुमचं काही वेगळं मत असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये कळवायला विसरू नका. तुम्हाला जर माझं मत पटत असेल तर ते सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. अजून कोणत्या विषयावर मी बोलावं असं तुम्हाला वाटत असेल तर तेही मला कमेंटमध्ये कळवा. बाकी इतर प्लॅटफॉर्मवर तुम्ही मला कळवताच. अजूनही इतर मी बऱ्याचशा व्हिडिओ बनवलेले आहेत, त्यासुद्धा जाऊन बघा. चॅनलला नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत, नातेवाईकांसोबत, भावंडांसोबत, सगळ्यांसोबत हे शेअर करा, जेणेकरून आपण सगळे एक राहू. एक राहून आपल्या गावाचा, आपल्या भागाचा, तालुक्याचा, देशाचा जसा जमेल तसा आपण विकास करूया, कारण एकी हेच खरं बळ आहे. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.